नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. सर्व बंधू भगिनींना साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आज एक चांगल्या प्रकारचा चांगला प्रसंग एक तुमच्या समोर सादर करण्याची इच्छा झाली, म्हणून आपल्या समोर सादर करायसाठी, काहीतरी सांगायसाठी, आपल्याला बोलायसाठी आपल्या समोर उभा राहिलो. काय आजचा विषय चांगला आहे, तुम्हाला आवडण असा आहे पा. आपले तसे सगळेच विषय चांगले असतात, कौटुंबिक असतात, घरगुती असतात, तुम्हाला आवडण असे असतात. अशातलाच आज एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. साधा सोपा आपल्या मराठी भाषेतला व्हिडिओ सगळ्या मंडळीला आवडण असा आहे. विषय गंभीर आहे, तो तुम्हाला आवडण असा आहे. काय तुम्ही थंबनेलला वाचलं ना, वाचलंय ना? नवरा कशासाठी करायचा आणि बायको ही कशासाठी करायची? भरपूर जणांच्या राय घेतल्या, भरपूर जणांना विचारलं, भरपूर जणांचे विषय सुद्धा ऐकून घेतले की बा खरंच जगात सर्वत्र पूर्वीपासून चालत आलंय, कुणीही कोणतीही मुलगी नवरा करते, रीतिरिवाजाप्रमाणे कोणतीही करते. म्हणजे जी बिचारी लग्नाच्या वयात आली असेल ती मुलगी तिच्याच जातीतल्या मंडळीसोबत, परजातीच्या नाही बरं, परजातीतले आता करायला लागले, चांगली गोष्ट आहे. परजातीतले विवाह आता होऊन राहिलेत, त्याला आंतरजातीय विवाह म्हणल्या जाईल, बरोबर ना? ते जातीतल्या जाती कुठंतरी आपलं बा कुठली तरी बा जात मिटवायची असन म्हणून आपण कुठल्याही परजातीची मुलीशी आपण विवाह जर केला, लग्न जर केलं तर त्याला आता मान्यता मिळून राहिल्यात आणि खरंच मान्यता भेटायला बी पाहिजे. म्हणजे जात नावाचा शब्द तरी नेस्तनाबूत होऊन जाईन, संपुष्टात येईन, संपूनच जाईन, त्याचा शेवट होईन, त्याचा अंत होईन आणि त्या जात नावाच्या शब्दाचा अंत व्हायला पाहिजे, बरोबर ना? तर ठीक आहे, त्या विषयाला धरून आपलं काय विषय काय आहे की बुवा लग्न करायचंय, नवरा कशासाठी करायचा आहे आणि लग्न करायचंय तर मग बायको कशासाठी करायची आहे ना? प्रत्येक व्यक्तीच्या मताम मतानुसार, माणसाच्या विचारानुसार प्रत्येकाच्या मनामध्ये एक संसारिक सुख, एक संसार थाटावा म्हणून, एक प्रपंच वाढावा म्हणून हेच विचार येतील प्रत्येकाच्या मनात की बुवा नाही नाही हो, लग्न केलं की बुवा त्याला अपत्य होतीन, लेकरं बाळं होतीन, येल मांडवावर जाईन आणि त्याचे काय आपण त्याला म्हणतो की बुवा लेकरं बाळं झाले की म्हणजे वेल वाढीस लागन, त्याचा कुळाला वंशज भेटन, बरोबर आहे ना? कुळाला वंशज, तुमच्या तुमचं नाव चालवणारा कोणीतरी पुढं लेकरू बाळ झालं म्हणजे नाव चालवतात म्हणतात, बरोबर आहे. पण फक्त लग्न केल्यानंतर मुलानं बायको केली आणि मुलीनं नवरा केला की फक्त वंश वाढावा एवढा हेतू आतापर्यंत सगळ्या मंडळीला माहिती आहे.
पोरगी लग्नाजोगी झाली ना बा, इथं आता हात पिवळे करायचं, लग्न करून द्या, हिला नवरा करून द्या म्हणतात ना. आणि पोरगा सुद्धा लग्नाच्या वयीचा झाला, मुलगी लग्नाच्या वयीची झाली, मुलगा बी आता लग्नाच्या वयीचा झाला, याचे हात पिवळे करा, याचं लग्न करा, याला बायको करून द्या. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावचा प्रत्येक समाजातला हा एक विषय बनलेला आहे. हे एक प्रत्येक काल मनोमनी ठसलेला भाग आहे हा, की बा लग्न फक्त लग्न केल्यानंतर मुलीला नवरा करावा लागतो आणि मुलाला बायको करावं लागती. ठीक आहे, यायला करावंच लागती, त्याच्याशिवाय हा प्रपंच वाढल्या जाणार नाही. पण फक्त प्रपंचच वाढायचा आहे का हा विषय याच्यातून तरी तयार होत नाही. जर प्रपंचच वाढायचा असेल तर प्राण्यामध्ये, पशुपक्ष्यामध्ये ह्या गोष्टी ग्राह्य धरल्या जातात का? ते जर पशुपक्षी एकमेकासोबत राहत असतील, पक्षी आपण बघतो नर पक्षी मादी पक्षी एकमेकासोबत राहतात, प्राणीसुद्धा आपण बघतो नर प्राणी मादी प्राणी एकमेकासोबत राहतात. त्याच प्रकारचा माणूस जात सुद्धा ही माणूस आणि बाई हे एकमेकासोबत राहतात, बरोबर आहे, राहतात. याचा अर्थ बुवा तिथं प्रेम तयार झालेलं आहे आणि यायला एकमेकाच्या सोबत ह्या पुढं जीवनात राहिलेला काळ एकमेकासोबत घालवायचा आहे. काय झालेलं आहे, माणूस मुलगा वयाचा लग्नाचं वय उलटून जर गेलं, मोठा झाला, मुलगी सुद्धा लग्नाचं वय उलटून गेलं, मोठी झाली, यायला एकमेकात घट्ट बांधता येणार नाही. म्हणून एक लग्नासाठी एक विशिष्ट वय दिलं आपल्याला, म्हणून आपण लग्न करतो. पण जर लग्न केलं नाही, ते तर तुम्हाला माहिती आहे, आता सगळ्या मनोमनी झालेलं आहे की लग्न जर केलं नाही तर बाबा ह्या लय मोठ्या गोष्टीला सामोरं जाणं लागतंय आपल्याला, बरोबर ना. लग्न करणं ठीक आहे, पण फक्त संसार प्रपंचसाठी करणं नाही, त्याच्यासाठी भरपूर काही गोष्टी आहे. प्रेम एकमेकाला प्रेम देण्यासाठी, प्रेम हे काही बाजारचा भाजीपाला नाही हो. प्रेम भेटावं एकमेकाला असे शंभर पोर, शंभर पोराला एकखटी प्रेम कसं देईन एक पोरगी? का एका शंभर पोरी आणि एक पोरगा कसं प्रेम देईन? मेळ बसणार नाही, ताळा खाणार नाही, वादळ होईल. त्याच्यामुळं त्याला एक एक दिलं की बा यायच्याशी प्रेम संबंध चांगले राहावे, यायला मिळून मिसळून राहता यावं.
त्याचे आई वडील वारल्यानंतर, मेल्यानंतर मग ह्या एकटा कसा राहील, कसा खाईल, कसा जगल, कसा वागल? मुलीचं पण तेच आहे. हिचे आई वडील मेल्यानंतर ही कशी राहील, कशी खाईल, कशी वागल आणि कशी राहील, बरोबर ना? त्याच्यासाठी यांची सांगड घालून दिल्या जाते. लग्न करून मुलाला मुलीशी आणि मुलीला मुलाशी लग्न करून दिले जाते की बा तुमचे मन मिळले, तुम्ही एकमेकावर प्रेम जीवा पाड करायला लागले. जर तुम्ही जीवा पाड प्रेम करायला लागले तर तुमचे मन मिळतील आणि मन मिळाल्यानंतर तुम्ही संसार थाटसान, तुमचा प्रपंच वाढवसान, हा प्रपंच ऑटोमॅटिक वाढला जातो. फक्त वासना तृप्ती, माणसाची फक्त वासना तृप्ती आणि बाईची फक्त वासना तृप्ती एवढ्यासाठी नवरा केल्या जात नाही. ही प्रत्येक माणसाची एक चुकीची भूल झालेली आहे, चुकीचं मत झालेलं आहे की लग्न, अरे बायको करायची, बायको करायची वासनेसाठी नाही. तिला पण नवरा करायचा आहे, नवरा करायचा आहे, लग्न करायचं, वासना तृप्तीसाठी नाही. ह्या गोष्टी फक्त एकमेकासोबत एकमेकाला सात जन्माच्या गाठी बांधून राहता यावं, एकमेकावर प्रेम करता यावं, एकमेकासोबत ऋणानुबंध बांधता यावेत, याच्यासाठी हे लग्नगाठी असतात. नुसते वासना तृप्ती नाही. हे तुमच्या आमच्या मनात झालेलं एक भूत आहे. हे भूत काही कामाचं नाही. म्हणून तुमच्या समोर बोलायसाठी एक इच्छा जरतवली, एक इच्छा मांडली की खरंच बंधू नवरा केला हा कशासाठी करायला पाहिजे आणि बायको केली हे कशासाठी करायला पाहिजे. हे तुमच्या आमच्या मनात फक्त एकच भावना दडून आणि लपून बसलेली आहे की फक्त वासना तृप्ती नाही. वासना तृप्ती या गोष्टीचं उत्तर नाही. आई वडील गेल्यानंतर मुलगा एक असन, मुलं दोन असतील, चार असतील, पाच असतील, किती असतील. मुली पण एक असेल, दोन असन, चार असन, पाच असतील, किती असतील. आई वडील गेल्यानंतर या लेकराचा सांभाळ कसा व्हायचा? भले मोठे झाले याला सांभाळायचं काम नाही, पण मग ते कसं जगणार? जीवन जगायसाठी तर कुठला ना कुठला पर्याय लागणार आहे. तर हा पर्याय हा आहे की लग्न करा, लग्न केल्यानंतर बायको करा किंवा मुलगी, बाई तुझं लग्न, तुझ्या लग्नानंतर तुला नवरा.
प्रेम संबंध ठेवा, घनिष्ठ ठेवा, मित्रता ठेवा. नाही तर मुलीला नवरा केला नाही तर या समाजातल्या कितीतरी गिधाडायच्या नजरा ह्या बेकार वर्तणुकीच्या असतात, त्याच्यामुळं त्या बिचारीचं लग्न करून द्यावं लागतंय. आणि माणसाचं सुद्धा आहे की बुवा त्याचं लग्न जर नाही झालं तर काळानारूप हा वाईट कुठल्याही खोडीकडे जाईल, कुठल्याही गोष्टीकडे जाईल, काहीही करायला लागल, प्यायला लागल, जुगार मटका खेळायला लागल. तसं काही मंडळी आता आहे की लग्न झालेलं आहे, लेकरं बाळ आहे, बायको हे सर्व काही आहे, तरी जुगार खेळतात, दारू पितात, गांजा पितात, वाईट वर्तणूक सुद्धा करतात. त्याला नाविलाज आहे, तो अपवाद आहे. पण सांगायचं तात्पर्य एवढंच की समाजानं रीत लावून दिलेली, त्या रीतिरिवाजाप्रमाणे वागायचं म्हणल्यानंतर एका मुलाला एका मुलीशी लग्न करावं लागणार आहे आणि एका मुलीला एका मुलाशी लग्न करावं लागणार आहे, बरोबर ना? हे सांगायसाठी म्हणून मी माझं मत मांडलं की बंधू, मी जे तुम्हाला सांगितलंय खरंच हे बरोबर आहे का? हे फक्त माझं एकट्याचं मत आहे का तुमचं पण मत आहे की जे लग्न आणि जे विवाह सोहळा आपण म्हणतो, विवाह सोहळ्यामध्ये मुलीला मुलाशी लग्न करावं लागणार, मुलाला मुलीशी लग्न करावं लागणार आहे आणि या लग्न करून प्रेम जिवंत ठेवावं लागणार आहे. मी जे आपल्या पुढं विषय मांडला कसा वाटला, आवडला की नाही, हा विषय एकदा कमेंट करून अवश्य सांगा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.